बद्रीनाथ मंदिराची ही रहस्य तुम्हाला थक्क करून टाकतील. बद्रीनाथला जगातलं आठवं वैकुंठ म्हणून ओळखलं जातं, पण तिथल्या काही घटना आजही विचार करायला भाग पाडतात. भगवान विष्णूचं सर्वात आवडतं वाद्य म्हणजे शंख, पण बद्रीनाथ मंदिरात शंख वाजवला जात नाही. बद्रीनाथमध्ये कोणताही कुत्रा तुम्हाला भुंकताना दिसत नाही. बद्रीनाथमध्ये विजा दिसतात, पण त्यांच्या कडकडण्याचा आवाज येत नाही. ढगातून पाऊस पडतो, पण गडगडण्याचा आवाज येत नाही. याचं कारण असं सांगितलं जातं की बद्रीनाथ ही भगवान विष्णूची तपोभूमी आहे. त्यामुळे विष्णूच्या तपश्चर्येमध्ये भंग पडू नये म्हणून यातल्या कोणत्याही घटना बद्रीनाथमध्ये घडत नाहीत. कोट्यवधी भक्तांचं श्रद्धास्थान जरी असलं तरी हे मंदिर दर्शनासाठी सहा महिने बंद असतं. पण आश्चर्य असं की मंदिर बंद करताना लावलेला दिवा सहा महिने विझत नाही. जेव्हा मंदिर उघडलं जातं तेव्हा तो दिवा तेवत असतो. मंदिराच्या बाजूला एक कुंड आहे, तिथे कायम पाणी गरम असतं. वातावरण कितीही थंड झालं, बर्फ जरी पडला तरी कुंडातल्या पाण्याचं तापमान पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या वरच असतं. तर या मंदिराची ही रहस्य तुम्हाला माहीत होती का? नक्की कमेंट करा आणि अशा युनिक व्हिडिओसाठी संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.